हे आता थोड्या वेळाने जातील गाडीने आले ते अमेरिकेवरून विमानाने आले <laughs> पुण्यातून गाडीने आले हा त्याला विचारा ना बरं वाटते का काय इथं कसं काय यू आर यू गुड येड गड वाय आमची ही ही नॉट आज सिंग दॅट वे दॅट आर यल नॉट ही जस्ट पुटिंग अंडर हिज गायडन्स करंटली ही इज द एज इज वन झिरो फाईव्ह हंड्रेड प्लस हा ते म्हणतात वाटत ना एकशे पाच वर्षाचे म्हणून हा येतो दाखवून त्यांना जरा हा